नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ते दोन वर्षाच्या मुलीचा बेबी फ्रॉक बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी सरळ आपण एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा, तिथे खालीवरही कपडा आहे म्हणून आपण ही इथे लाईन ओढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर उंची घ्यायची आहे आठ इंच आणि रुंदी घ्यायची आहे साडेआठ इंच. आणि बघा, तुम्हाला अजून सोपं समजायला सोपं जाईल म्हणून आपण सर्वात आधी एक बॉक्स बनवून घेऊयात. ज्या पद्धतीचं आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीत आपण इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला शोल्डर. तर बघा, शोल्डर घेतलेला आहे आपण इथे साडेचार इंच आणि शोल्डर घेतल्यानंतर घेऊयात आपण आर्महोल. बघा, साडेचार इंच शोल्डर आणि आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला इथे चार इंच. चार इंचला आपण दोन लाईन कमी घेतलेले आहेत. आणि बघा, त्यानंतर आपण सर्वात आधी असं बॉक्स बनवून घेऊयात आणि त्यानंतर द्यायचा आहे आपल्याला आर्महोल आकार. तर लहान मुलींच्या ब्लाऊजला दोन आकार द्यायची गरज नाही, आपल्याला एक आकार दिला तरी चालेल. आणि बघा, त्यानंतर गळा घ्यायचा आहे आपल्याला इथे दोन इंच आणि गळ्याची उंची ठेवायची आहे आपल्याला इथे साडेतीन इंच. तर बघा, पाठीमागच्या गळ्याची उंची तुम्ही हवी तेवढी घेऊ शकता, जेवढा तुम्हाला गळा मोठा हवा आहे तेवढा करू शकता, पण फ्रंट गळा जास्तीत जास्त चार इंचच्या वर घेऊ नका. आणि त्यानंतर बघा, आपल्याला इथे अर्धा इंच आकार आतमध्ये गोल थोडासा गोलाईमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा, ज्या पद्धतीचा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे त्याच पद्धतीत आपण इथे सर्वात आधी कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, मी नेहमी म्हणत असते, जर तुमचं कटिंग छान झालं तर तुमचं स्टिचिंगसुद्धा छान होणार आणि स्टिचिंग छान झालं तर तुमचं फिनिशिंगसुद्धा छानच येणार. तर बघा, आपण इथे आता ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला आर्महोल, सॉरी आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर करायचं आहे आपल्याला गळ्याकडच्या साईडने अर्धा इंच डाऊन, म्हणजे अर्धा इंच कमी करायचं आहे. बघा, अगदी व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये समजत आहे आणि दिसतसुद्धा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, म्हणजेच तुम्हाला काय होईल, प्रॉपर माहिती भेटेल. आणि तुम्ही एका साईजहून असंच काय नाही दोन वर्षाच्या मुलीचंच फ्रॉक बनायला शिकणार आहे, याच्यामधून तुम्ही याच्यामधून टेक्निक बघणार आहोत. तर बघा, इथे आपण एक इंच एका पार्टला इथे आपण कट मारून घेतलेला आहे. तर हा पार्ट आहे आपला पाठीमागचा कट मारलेला. तर बघा, त्यानंतर घ्यायचे आहे आपल्याला फ्रॉकची उंची, म्हणजेच आपल्या खालच्या घेऱ्याचं माप. तर आपण इथे घेणार आहोत अकरा इंच, तर तयार भेटणार आहे आपल्याला दहा इंच, एक इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. आणि बघा, आता आपण सरळ सरळ इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा, मेन प्रोसेस म्हणजे काय बघा, मेन प्रोसेस काय आहे माहिती आहे का? तुम्ही जर इथे जेवढं फॅब्रिक शिल्लक घेतलेलं आहे बघा वरचा पार्ट आहे त्याच्या डबल नसलं पाहिजे, तर इथे आपलं कमी आहे तरी हरकत नाही, आपल्या इथे तीनच मिऱ्या पडणार आहेत. तर तुमचं जेवढं जास्त असणार आहे तेवढं जर घेतलं तुम्ही तर तुमचे मिऱ्या खूप पडतील आणि सुंदरसुद्धा तितकंच दिसेल. तर अशा पद्धतीने बघा आपण इथे प्लेट टाकून घेतलेले आहे. तर तीन प्लेट आपल्या इथे तयार होणार आहेत. तर बघा तिसरी प्लेट आपण एकदम बारकाईने बघूयात, म्हणजे तुम्हाला प्लेट टाकण्याबद्दल परत अडचण येणार नाही. तर बघा एकदा असं फोल्ड करायचं आहे, बघा एक एका बघ आणि एकदा असं फोल्ड करायचं आहे. दोन्हीकडून फोल्ड केल्याने आपल्याला मिरी फक्त सारखा एक इंच इकडून आणि एक इंच इकडून दोन्हीकडून सारखाच आपल्याला कपडा दुमडायचा आहे. तर दोन्हीसुद्धा पार्ट आपण अशाच पद्धतीने इथे तयार करून घेतलेले आहेत. आता बघा आता घ्यायचा आहे आपल्याला ब्लाऊज. तर ब्लाऊजचा आपलं जे गळ्याचं फिनिशिंग आहे म्हणजेच गळा सर्वात आधी तयार करून घेऊयात. तर आपण अस्तर घेतलेला आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आणि गळ्याला शिल्लकचं फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपलं शिल्लकचं फॅब्रिक कटिंग करून झाल्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण गळ्याला आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर कट मारत घ्यायचे आहे. हे कट मारताना एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, तुमची शिलाई कटिंग होऊ द्यायची नाही. जर तुमची शिलाई कटिंग झालं तर तुमची फिनिशिंग बिघडेल. आणि बघा आता काय करायचं, हे थोडं जास्तच अस्तर झालेलं आहे आपलं, तर हे सुद्धा आपण इथे थोडं थोडं कटिंग करून घेऊयात. तर पूर्ण आपण इथे गळ्याला व्यवस्थित फिनिशिंग सोबत पलटी करायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे. तर टीप टाकायच्या आधी बरोबर बघा जिथे कोने वगैरे आहेत आपले तिथे व्यवस्थित सर्वात आधी हाताने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. पिन वगैरे घेऊन ते नोक काढून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला पूर्ण गळ्याला फिनिशिंग टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा आपण इथे पूर्ण गळ्याला फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुढचा गळासुद्धा फिनिशिंग सोबत पलटी करून घेऊयात. तर सर्वात आधी अस्तर जॉईन करायचं, शिल्लकचं फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आणि पूर्ण गळ्याला कट मारायचे आणि कट मारल्यानंतर आपल्याला हाताने सर्वात आधी फिनिशिंग देऊन घ्यायची आणि नंतर फिनिशिंग टीप टाकायची आहे. तर बघा इथे फ्रंट गळ्यावर सुद्धा फिनिशिंग टीप टाकून झालेली आहे. आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा आपण पूर्ण गळ्या सर्वात आधी फिनिशिंग टीप होतच आलेली आहे आपली. तर याच्यानंतर आपण गळ्याला सुंदर अशी लेस लावून घेऊयात. तर म्हणजे काय होईल, लुकसुद्धा भारी येईल आपला आणि दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसेल.
तर बघा शिवताना सुद्धा काळजीपूर्वक शिवायचं आहे. तुम्हाला जर शिलाई काम आवडत असेल तर खरंच काळजीपूर्वक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्टसुद्धा भेटेल. तर बघा जितकं तुम्ही प प्रॅक्टिस करणार आहात तर त्याच्यामध्ये इत तितकं तुम्ही कॉन्फिडन्समध्ये होणार आहात. तर बघा जेवढं तुम्हाला शिलाई कामामध्ये कसं पाहिजे आपल्याला, तर प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची आहे. तर प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्ही फिक्स तयार होणार नाहीत. तर बघा फ्रंट भागाला आपण इथे एक इंचावर टक्स टाकून घेऊयात. टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर बघा आपण इथे सर्वात आधी टक्स टाकून घेतलेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे लुक, बघा तुम्हाला दिसतच असेल. आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा आपण इथे टक्स टाकून घेऊयात. तर पाठीमागच्या भागाला आपण नॉर्मल पद्धतीने आपण जो ज्या पद्धतीने टक्स टाकत असतो त्याच पद्धतीने ते टक्स टाकून घ्यायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत. आणि बघा आता हे झालेलं आहे आपलं दोन्हीसुद्धा पार्ट तयार. तर आता काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित वरचा भाग ठेवायचा आहे आपल्या मिऱ्याच्या खालच्या भागावर. आणि हे बघा इथे थोडंसं आपण कटिंग करून घेऊ, टक्स मोठा आहे तिथे तर ते विचित्र दिसतं. तर सर्वात आधी ज्या आपण हे बघा एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे आणि समजत सुद्धा असेल तुम्हाला. तर बघा आपण इथे वरचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. तर दुसरा सुद्धा भाग आपण याच पद्धतीने तयार करून घेऊयात. नॉर्मल पद्धतीने ठेवायचा आणि टीप टाकून घ्यायचा आहे. बघा तर दोन्ही सुद्धा पार्ट आपले तयार झालेला आहे. आणि तयार झाल्यानंतर आपण कमरेच्या इथे एक सुंदर अशी लेस लावून घेऊयात. तर बघा मला कस्टमरने हे साध्या एकदम नॉर्मल पिसाच्या पिसामधून तयार करायचा सांगितलेला आहे. तर ज्या पद्धतीची कस्टमरची डिमांड असते तर त्या पद्धतीने मी तयार करते. तर बघा तुमचं जर साडीचं फॅब्रिक असेल तर खाली लेस वगैरे बॉर्डर वगैरे खूपच सुंदर दिसतो. तर आता आपण बाही फुगाबाही इथे तयार करून घेऊयात. तर बघा फुगाबाही तयार करण्यासाठी सरळ सरळ मी इथे कपडा घेतलेला आहे मेन फॅब्रिक आणि त्याच्यानंतर इथे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा आपण इथे पूर्ण कपड्याला प्लेट टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर अस्तरची बाही कटिंग करून नॉर्मल पद्धतीने अगदी छोटी बाही, याच्यापेक्षा छोटी घेतली तरी चालेल. आणि जर तुम्हाला नसेल लावायची तर तुम्ही अगदी आर्महोलला फिनिशिंग सोबत जर पलटी केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे मला तर कस्टमरने फुगाबाहीच लावायची सांगितली होती, तर त्याच्यामुळे इथे मी फुगाबाही तयार करत आहे. आता बघा आता त्यानंतर आपल्याला बाई सर्व फिटिंग करून घ्यायचं आहे आणि शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
तर बघा दोन्ही सुद्धा आपण बाह्या अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात आणि आपण गळ्याला इथे बाहीच्या दंड घेरायला आपण एक सुंदर अशी लेस लावून घेऊयात. ज्या पद्धतीचा पीस आहे आपण त्याच पद्धतीची थोडीशी अशी चमकी टाईपची आपण इथे लेस लावलेली आहे. तर खूपच भारी लुक येणार आहे आपल्या फ्रॉकला. तर बघा त्यानंतर करायचं आहे आपल्याला शोल्डर जॉईंट. तर बघा डबल टिप टाकून घ्यायची आहे. शिलाईमध्ये कंजूशी करायची नाही, व्यवस्थित शिलाई टाकायची आहे आणि गडबडसुद्धा करायची नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण शोल्डरवर टिप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर करायचं आहे आपल्याला बाही जॉईंट. तर बाही जॉईंट व्यवस्थित ठेवायची आहे मध्य मध्ये सेंटर शोल्डरवर आणि त्यानंतर एका साईडची जोडायची आहे आणि परत दुसऱ्या साईडची आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. बघा तर बघा आपली दोन्ही साईडच्या याच पद्धतीने आपण बाही जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर बघा बाही जॉईन झालेली आहे आपली. तर आता काय करायचं आहे आपल्याला सरळ सरळ बघा फ्रॉक अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने सेट करायचा आहे. आणि इथे बघा मी कसे आपले बंद तयार करून घेतलेले आहे. तर बंद आतमध्ये ठेवून व्यवस्थित कमरेच्या तिथे आणि न शिलाई मार्जिन व्यवस्थित अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि अगदी कडेने आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग सोबत टीप टाकून घ्यायची आहे. आणि जर तुमचं शिल्लकचं फॅब्रिक कात्रे वगैरे असं निघलेले असतील ते सुद्धा तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने शिल्लकचं फॅब्रिक दोन्ही साईडने बघा आपलं ब्लाऊज आपलं सॉरी बेबी फ्रॉकचा फायनल लुक बघा बाहीसुद्धा किती सुंदर तयार झालेली आहे आणि बघा मागून सुद्धा पाठीमागून सुद्धा किती सुंदर लुक आलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.